सर्वात जास्त पेपरफुटी ही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना झाली असा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. तर महायुतीच्या काळात ज्या परीक्षा घेण्यात आल्या त्याचा लेखाजोखा आम्ही अधिवेशनात मांडणार असंही फडणवीस म्हणाले. आजपासून सुरू होणाऱ्या अधिवेशनात पूर्ण वेळ उपस्थित राहण्याच्या सूचना उद्धव ठाकरे यांनी आपल्या आमदारांना केल्या आहेत. तसंच ड्रग्ज, होर्डिंग्ज आणि सत्ताधारी आमदारांना अधिकचा निधी या मुद्द्यावरून सरकारला घेरण्याचे आदेश त्यांनी आमदारांना दिलेत. तर शेतकरी आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर दररोज प्रश्न विचारण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या आहेत. आजपासून सुरू होणाऱ्या विधिमंडळाच्या अधिवेशनावरून उद्धव ठाकरेंनी सरकारला इशारा दिलाय. आजपासून सुरू होणारं विधिमंडळाचं अधिवेशन या सरकारचं शेवटचं अधिवेशन असेल आणि या अधिवेशनाला आपण उपस्थित राहू असं उद्धव ठाकरे म्हणाले. विधिमंडळ अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद झाली. यावेळी लावलेल्या बॅनरवरून चांगलीच चर्चा रंगली. व्यंगचित्राच्या माध्यमातून आशय बनवत महायुती सरकारवर या बॅनरद्वारे टीका करण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईतील घाटकोपर इथल्या दरडप्रवण भागाची पाहणी केली. यावेळी मुंबईतील ज्या भागात दरड कोसळू शकतात तिथे योग्य त्या उपाययोजना करण्यात येत आहेत, आवश्यक त्या ठिकाणी जाळ्या लावण्याचं काम सुरू आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महायुतीतील नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचं दिसतंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी भाजपच्या चंद्रकांत पाटील यांच्यावर टीका केली होती. त्याला प्रवीण दरेकर यांनी प्रत्युत्तर देत मिटकरी यांच्या तोंडाला आवर घालण्याची गरज आहे असं म्हटलंय. विधान परिषदेत 11 पैकी किमान एक जागा पूर्व विदर्भाला द्यावी अशी मागणी अजित पवार गटाचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बाबा गुजर यांनी केली आहे.
विधान परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत, 11 जागांसाठी ज्या म्हणजे MLC ज्या आहेत, त्या निमित्ताने
येणाऱ्या काळात पक्ष संघटना वाढवायची असेल तर संवैधानिक पद हे पूर्व विदर्भाला दिलं पाहिजे असं गुजर यांनी म्हटलंय.
आपणही नागपुरातनं विदर्भातनं काहीतरी करायला पाहिजे अशी कार्यकर्त्यांची इच्छा होती, म्हणून आज ही प्रेस घेण्यात आलेली आहे.
तसंच मी स्वतः विधान परिषदेसाठी इच्छुक असल्याचंही त्यांनी बोलून दाखवलं. मुलींना मोफत उच्च शिक्षणाच्या घोषणेची अंमलबजावणी करावी अशी मागणी शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी केली आहे.
हिंदूला पोषण, आठवणीला जागरण. दादा, आपण दिलेल्या घोषणेची आठवण करून देण्यासाठी आम्ही पाठवत आहोत आपल्याला बादाम.
यासाठी त्यांनी चंद्रकांत पाटील यांना बदाम पाठवणार असल्याचं म्हटलंय. चंद्रकांत पाटलांनी 9 फेब्रुवारीला जळगावमध्ये येत्या जूनपासून ज्यांचं वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा
महाराष्ट्रातल्या मुलींना मोफत शिक्षणात.
त्यांना ती नसतेच.
कमी आहे त्या मुलींना मोफत उच्च शिक्षण देणार अशी घोषणा केली होती.
ज्याला असते पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग, मेडिकल, त्याची कॉलेजेस अजून.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. तिथे 28 जूनला राज ठाकरे यांची बृहन महाराष्ट्र मंडळातर्फे मुलाखत घेतली जाणार आहे. दरम्यान अमेरिकेत पोहोचल्यानंतर राज ठाकरे यांचं मराठमोळ्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. संभाजीनगरमध्ये अल्पसंख्याक विभागाकडून अल्पसंख्याक आयुक्त कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तारांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. अल्पसंख्याकांसाठी हे कार्यालय एक महत्त्वाचं ठिकाण आहे, यातून अनेक प्रश्न सुटतील असा विश्वास अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केला. नाशिकमध्ये शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार संदीप गुळवे यांच्यात आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. गुळवेंना पोलिसांनी मतदान केंद्रावर मोबाईल नेऊ न दिल्यानं त्यांच्यात आणि पोलिसांमध्ये वाद झाला.
पुढल्या वेळी छत्रपती शाहू महाराज जयंती कार्यक्रमाला आमदारकीचा गुलाल घेऊनच येऊ असा विश्वास कोल्हापुरातील भाजप नेते समरजित घाटगे यांनी व्यक्त केलाय. यावेळी बोलताना घाटगे यांनी कागल विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकत कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना डिवचलंय. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 3 दिवसांची सीबीआय कोठडी सुनावण्यात आली आहे. दिल्ली मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी कोर्टाची परवानगी मिळाल्यानंतर सीबीआयनं केजरीवालांना अटक केली आहे. दरम्यान मद्य धोरण निश्चित करण्यासाठी मनीष सिसोदिया जबाबदार असल्याचं केजरीवालांनी म्हटल्याचा दावा सीबीआयनं कोर्टात केलाय. जनतेचा आवाज म्हणून मी विरोधी पक्षनेता म्हणून काम करणार असं राहुल गांधींनी म्हटलंय. विरोधी पक्षनेतेपदी निवड झाल्यानंतर राहुल गांधींनी एक व्हिडिओ ट्विट करत भारतातील जनतेला संदेश दिलाय. संविधान, वंचित, अल्पसंख्याक, शेतकरी आणि मजुरांच्या हक्कांसाठी नेहमी पूर्ण ताकदीनिशी उभं राहणार असल्याचं राहुल गांधी म्हणाले. विरोधी पक्षनेते राहुल गांधी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रात येणार आहेत. आषाढी वारी काळात ते दर्शनासाठी पंढरपुरात येणार आहेत. त्यासाठी मंदिर समितीकडे सुरक्षा यंत्रणेकडून चाचपणी सुरू आहे. एसटी महामंडळानं घेतलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानाअंतर्गत अ वर्गात राज्यात जळगावच्या चोपडा बस स्थानकानं प्रथम क्रमांक पटकावलाय. या बस स्थानकाला 50 लाखांचं बक्षीस मिळालंय. तर ब वर्गात भंडाऱ्यातील साकोली बस स्थानकाचा क्रमांक लागलेला आहे. 25 लाखांचं बक्षीस त्यांना देण्यात आलंय. डोंबिवलीत 10 ऑगस्टला डोंबिवलीकर फ्रेंडशिप रन 2024 आयोजन करण्यात आलंय. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी याची माहिती दिली आहे. माध्यमातून डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार आणि कल्याण डोंबिवली रनर ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने या रनचं आयोजन करण्यात आलंय.
आरोग्यासाठी प्रत्येकाने जागरूक.
नीट पेपरफुटी प्रकरणी अटकेतील आरोपी शिक्षक जलील पठाण याच्या अपंगत्व प्रमाणपत्राचीही चौकशी होणार आहे. नोकरीत पदोन्नतीसाठी पठाणनं बनावट अपंगत्व प्रमाणपत्र दिल्याचा पोलिसांना संशय. या संदर्भात लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी संबंधित विभागाला शहानिशा करण्याचे आदेश दिलेत. नीट पेपरफुटीमुळे प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये गोंधळाचं वातावरण आहे. मोठी आशा घेऊन, मोठी स्वप्न उराशी बाळगून हे विद्यार्थी उद्दिष्ट साध्य करण्यासाठी दिवस रात्र अभ्यास करतात. मात्र आता नीट पेपरफुटी प्रकरणाचं लातूर कनेक्शन पुढे आलंय. त्यामुळे प्रामाणिक विद्यार्थ्यांमध्ये चिंता वाढली आहे. लातूरमधील नीट घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार असलेला धाराशिव जिल्ह्यातील उमरग्याच्या आयटीआयचा सुपरवायझर एरण्णा कोनगलवार हा पत्नीसह फरार झालाय. नांदेडच्या एटीएसनं पहिल्या दिवशी त्याची चौकशी करून त्याला सोडून दिलं होतं. तेव्हापासून तो बेपत्ता आहे. दुसरीकडे गंगाधरही दिल्लीतून गायब झालाय. जतच्या कन्नड शाळेतील मराठी शिक्षकांच्या नियुक्त्या चुकीच्या आहेत, त्यामुळे या नियुक्त्या रद्द कराव्या अशी मागणी कर्नाटक समितीनं महाराष्ट्र सरकारकडे केली आहे. जतच्या कन्नड शाळांमध्ये 11 मराठी माध्यमिक शिक्षकांची नियुक्ती केल्याचा प्रकार समोर आला होता. विदर्भातील सर्व जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना 1 जुलैला अर्थात शाळेच्या पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तकं मिळणार आहेत. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून याचं नियोजन करण्यात आलंय. त्यामुळे पहिल्या दिवसापासून अभ्यासक्रमाला सुरुवात होणार आहे.
नंदुरबार जिल्ह्यात बोगस प्रमाणपत्रांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. अवघ्या 5 मिनिटात बोगस कागदपत्र तयार करून मिळत असल्याचा प्रकार उघड झालाय. बोगस दाखले देणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा तशा सूचनाच तहसीलदारांना देण्यात आल्या आहेत. रत्नागिरीच्या खेड तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेचं छप्पर कोसळलं, मात्र तेव्हा शाळा सुटल्यामुळे विद्यार्थी थोडक्यात वाचले. शिरवली गावातील या जिल्हा परिषदेच्या शाळेत पहिली ते सातवी पर्यंतच्या वर्गात 30हून अधिक विद्यार्थी शाळेत शिकत असतात. दरम्यान संतप्त पालकांनी शाळा दुरुस्त होईपर्यंत मुलांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईतील चेंबूर इथल्या आचार्य मराठे कॉलेजनं घातलेली हिजाब, बुरखा आणि नकाब बंदी योग्य असल्याचा निर्णय मुंबई हायकोर्टानं दिलाय. नकाब बंदीच्या विरोधातील याचिका हायकोर्टानं फेटाळली आहे. महाविद्यालयाच्या परिसरात हिजाब, नकाब आणि बुरख्यावरची बंदी केवळ एकसमान ड्रेस कोडसाठी लागू करण्यात आली आहे. मराठ्यांना ओबीसीत घेऊ नये यासाठी ओबीसी नेते सरकारवर दबाव टाकतायत असा आरोप मनोज जरांगेंनी केलाय. मराठ्यांवर अन्याय होत असेल तर आम्ही उठाव करणारच असा इशाराही त्यांनी जालन्यात बोलताना दिलाय. मनोज जरांगे यांची जुलै महिन्यात पुण्याच्या रेसकोर्स मैदानावर सभा होणार आहे. या सभेसाठी आतापासूनच तयारी सुरू झाली आहे. आंतरवाली सराटीत जाऊन पुणे जिल्ह्यातील मराठा समाजानं जरांगेंची भेट घेतली. त्या भेटीत या सभेबाबत चर्चा झाली. सरकारनं सगळे सोयरेचा अध्यादेश काढून मराठा समाजाची फसवणूक केली असा आरोप मराठा क्रांती मोर्चाचे मुख्य राज्य समन्वयक संजय लाखे पाटील यांनी जालन्यात केलाय. कुणबी आणि मराठा विवाहाला सामाजिक मान्यता असली तरी कायदेशीरदृष्ट्या ते दोन्ही वेगळे मुद्दे आहेत. त्यामुळे सरकारनं सगळे सोयरेचा नवा अध्यादेश काढण्याची मागणी त्यांनी केली आहे. डिस्चार्ज मिळताच राज्यात दौरा करणार अशी घोषणा ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी केली. ओबीसींच्या भावना समजून घेण्यासाठी 3 दिवसांचा दौरा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पंढरपूरमध्ये मराठा समाजासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज सांस्कृतिक भवन बांधण्यास 5 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद जिल्हा नियोजन समितीकडून करण्यात आली. आमदार समाधान आवताडे यांनी यासाठी पाठपुरावा केला होता. कार्तिकी एकादशीवेळी फडणवीस यांनी मराठा आंदोलकांना याबाबत आश्वासन दिलं होतं. सगळे सोयरेचा अध्यादेश रद्द करावा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीकडून संभाजीनगरमध्ये पोस्टर लावण्यात आले. जाती समूहात भांडणं लावण्याचं हे षडयंत्र आहे असा आरोप करत तात्काळ सगळे सोयरेची अंमलबजावणी रद्द करावी अशी मागणी वंचितकडून करण्यात आली. या बॅनरवरून वाद पेटण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्य सरकारनं विधानभवनात आज धनगर नेत्यांची बैठक बोलावली आहे. धनगर आरक्षणासाठी यशवंत सेनेनं पुन्हा एकदा अहमदनगरमधील चौंडी इथे उपोषणाचा इशारा दिलाय. त्याच पार्श्वभूमीवर सरकार आज धनगर नेत्यांशी चर्चा करणार आहे.
संभाजीनगरमध्ये काँग्रेसनं जोरदार आंदोलन केलं. हज हाऊसमध्ये अल्पसंख्याक कार्यालय नको अशी मागणी करत काँग्रेसनं आंदोलन केलं. यावेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये बाचाबाची, धक्काबुक्कीही झाली. हज हाऊस फक्त यात्रेकरूंसाठीच राहू द्या, त्याचा इतर कारणांसाठी वापर होऊ नये अशी काँग्रेसची मागणी आहे. पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपकडून ओवैसींविरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी ओवैसींच्या पोस्टरवर जोडे मारत घोषणाबाजी केली. पुण्यात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाविरोधात शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. इंद्रायणी नदीत मोठ्या प्रमाणात प्रदूषण झालंय. वारकऱ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. त्यामुळे ठाकरे गटाकडून टाळ मृदंगाच्या तालावर पालखी नेत आंदोलन करण्यात आलं. वाशिमच्या रिसोड मेहकर रोडवर गावकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन केलं. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षित कारभारामुळे घरकुल, नालेसफाई, पाणीपुरवठा योजना तसंच विविध विकास कामं ठप्प आहेत. याकडे ग्रामपंचायत लक्ष देत नाही असा आरोप गावकऱ्यांनी केलाय. इंद्रायणी नदी प्रदूषित झाल्याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आंदोलन केलं. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या ऑफिस बाहेर टाळ मृदंगाच्या तालावर पालखी नाचवत आंदोलन करण्यात आलं. अकोला जिल्ह्यातील उत्पादन शुल्क विभागाच्या मनमानी कारभाराविरोधात अकोला जिल्ह्यातील बार मालकांनी बंद पुकारला. उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी टाकलेल्या जाचक अटींमुळे बार मालकांनी आपली प्रतिष्ठानं बंद करून उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन पुकारलं.